बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार मुंबई ते विजयदुर्ग रोरो बोट सेवा अंतर्गत एम टू प्रिन्सेस बोट काल संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी विजयदुर्ग बंदरात दाखल झाली मुंबईहून निघालेल्या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी चाचणी घेण्यात आली ही चाचणी यशस्वी झाली आहे राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतील ही सागरी रोरो सेवा कोकणच्या पर्यटन वृद्धीसाठी एक महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे या बोटीची काल यशस्वी चाचणी झाली आता लवकरच ही रोरोबोट सेवा सुरू होणार आहे एकदा जल वाहतूक ह्या ठिकाणी सुरू झाली आहे एम टी एम प्रिन्सेस बोट आलेली आहे सिंधुदुर्गवासीय काय भावना आहेत तुमच्या सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडवी फडणवीस यांचे आभार आणि दुसरं आमचे पालकमंत्री नितेजी राणे यांचेही आभार मानतो कारण माझ्या मी इथला सरपंच आहे आणि ग्रामस्थांच्या माझ मी आणि माझ्या ग्रामस्थांकडून मी यांचे खूप खूप आभार मानतो की ह्यासाठी ही एम टू एम बोट म्हणजे या चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जी बोट होती पॅसेंजर बोट ती आता बंद झाली होती म्हणजे पंचवीस ते तीस वर्ष ही बोट बंद होती आणि ही बोट आज जी सुरू झाली आहे एम टू एम बोट त्यावेळीची बोट फक्त पॅसेंजरची बोट होती आज जी बोट आहे ती ही बोट गाड्या म्हणजे रोरो सर्विस आहे आपल्याकडे साठ ते पन्नास सा ते साठ गाड्या इथून भाऊच्या धक्क्यापर्यंत विजयदुर्ग ते भाऊच्या धक्क्यापर्यंत जातील आणि याचा फायदा आपल्याला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांना याचा पूर्ण फायदा होईल पर्यटकाच्या दृष्टीने तसा आपला जिल्हा पर्यटक जिल्हाच आहे त्यामुळे आपला किल्ला इथे विजयदुर्गात आहे किल्ला किल्ल्याला नामांकन मिळालेलं आहे मध्ये याचं नामांकन झालेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना सोयीचा असा प्रवास जलप्रवास सोयीचा प्रवास असा होईल आणि जे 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 जलप्रवास सोयीचा असल्यामुळे लोकांना चार, चार इल, इल, ते साडेचार किंवा पाच तासात आपल्याला विजयदुर्ग येथे आपल्याला येता येईल आणि स्वतः गाडी घेऊन आपली गाडी घेऊन इथे विजयदुर्ग जेटी पर्यंत येता येईल आणि पूर्ण जिल्ह्याला याचा खूप मोठा फायदा होणार आहे तुम्ही म्हणालात की पर्यटनाला चालना मिळेल त्यासोबतच जगप्रसिद्ध देवगड आपूस याच तालुक्यात होतो तर त्याला किती पद्धतीने याचा फायदा होऊ शकतो नक्कीच म्हणजे आंब्याला याचा पूर्ण फायदा होईल आंबा सीझन इथे देवगड तालुका हा पूर्ण जगात आंब्याला प्रसिद्ध आंब्याचा प्रसिद्धी आहे आंबा आणि ते आंबा इथून लवकरात लवकर वाशी मार्केट म्हणा एक्सपोर्टसाठी लवकरात लवकर लवकरात लवकर जाईल आणि ते उन्हात तापू नये आणि शेवटी उन्हात तापून जातं आणि बारा ते तेरा तास वाशी मार्केटपर्यंत जाण्यासाठी लागतं ते पाच चार ते पाच तासात वाशी मार्केट पर्यंत जर पोचले तर ते आंबे सु, म्हणजे सु, सुरक्षित जातील आणि व्यवस्थित तिथे त्याचा एक्सपोर्ट वगैरे हो त्याचा हे मिळेल एक्सपोर्टला तेही चालना चांगल्या प्रकारे मिळेल तुमचं नाव माझं नाव रियाज काझी विजयदुर्ग सरपंच थँक्यू सुरू होणार ही चाचणी यशस्वी आज होईल आणि त्याच्यानंतर वरिष्ठांकडून आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी ज्या तिथून कार्यालयावर ती ठरवली जाईल कार्य आणि त्याचे जे सगळे चार्ट आहेत म्हणजे दरपत्रक आहे किंवा काय ते सगळं तिथून जेव्हा डिक्लेअर होईल आणि ऑनलाईन जेव्हा ते त्यांचं सुरू होईल त्याच्यानंतर ओके ओके बस मी उमेश रमेश महाडी निरीक्षक विजय द्विचित आज लेट म्हणजे चाचणीच आहे त्याच्यामुळे रफ वातावरण असल्यामुळे ती जयगडला थांबली जयगडला बराच वेळ गेला आणि एकदम सोळा नाटिकलच्या स्पीडने ती आल्यामुळे हा इथे उशीर येण्यामध्ये झाला तर ती सात तास आठ तासात ती येऊ शकतो मुंबईवरून आठ तास येऊ शकतो जयगड हे बंदर त्याच्यामध्ये आहे साधार कोटीतील प्रवाशांची संख्या किती असेल आणि गाड्यांची संख्या किती असे मत पाचशे मॅक्झिमम पाचशे प्रवासी आहेत असं समजतं आणि गाड्या साधारण पन्नास ते साठ माननीय नितेशजी राणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ही सगळी आपल्याला माहिती असलेली सिंधुदुर्गामध्ये पहिली रोरो सेवाची चाचणी आज यशस्वी होते काय सांगा चाचणी ही यशस्वी झालेलीच आहे बोट खराब वातावरण वात असल्यामुळे थोडीशी लेट आली आणि त्याच्यानंतर भगरात दाखल झाल्यानंतर थोडासा उशीर झाल्यामुळे बोट सध्या इथे समुद्रात लँड करून ठेवलेली आहे आणि ती सकाळी आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे पांटुंबच्या तिकडे येऊन ती हे लँड केली जाईल पण तसं काय प्रॉब्लेम काही नाही आहे बोट पंधर दाखल झालेली आहे बोटीला लँड करण्यामध्ये तसा प्रॉब्लेम फक्त भरती ओटीचा जरा थोडंसं प्रॉब्लेम असतो मुंबई ते विजयदुर्ग बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खर सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण गावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम